गावात घुसुन वाघाने केले सहा लोकांना गंभीर जखमी. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील मोहाळी येथील घटना. वन विभागाच्या गाडीला व कर्मचारीला केले घेराव. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यामधील शिवनी वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या मोहाळी या गावात तीन बिबट वाघाने सहा लोकांना गंभीर जखमी केल्याची घटना आज सकाळी सातच्या सुमारास घडली आहे. जखमीमध्ये मनोहर दांडेकर, विजय देवगिरकर, पांडुरंग ननावरे, सुभाष दांडेकर, ऋतिक वाघमारे, जितेंद्र दांडेकर यांचा समावेश आहे. गावात तीन बिबट वाघ येऊन गावात घुसून सहा लोकांना गंभीर जखमी केल्याने गावातील वातावरण बिघडले आहे. वन विभागाचे अधिकारी, पोलीस, दंगापथकची टीम घटनास्थळी दाखल झाले असून राजेश्वर दांडेकर यांच्या घरात दळी मारून बसलेल्या बिबट वाघाला चंद्रपूरच्या रेस्क्यूच्या टीमने बेशुद्ध करून जेरबंद केले. गावातील लोक आक्रमक झाले असून तणावाची स्थिती निर्माण झाली असून दोन बिबट वाघाचा जोपर्यंत वनविभाग बंदोबस्त करत नाही तो प्रयत्न वन विभागाची गाडी जाऊ देणार नाही म्हणून आर आर टीच्या गाडीला घेराव केला. याचा आढावा घेतला आहे News twenty four आपकी आवाज से प्रतिनिधी अमान कुरेशी यांनी. पाहूया.
तालुक्यातील शिवनी वन परिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या मोहाडी या सर्कलमध्ये आज बिबट वाघने सहा लोकांना जखमी केलेले आहे. तर इथं जखमीमध्ये त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांच्याकडून आपण काही माहिती जाणून घेऊया. तर बिबट वाघाच्या चार पाच दिवसापासून इथं वावर होत आहे. तर वन विभागाला वारंवार सूचना देताना देऊन सुद्धाही वन याकडे दुर्लक्ष केले आहे. तर यामध्ये तुम्ही वाघाला बघितले आहे का?
हो.
अगोदर वाघ कुठं आला?
अगोदर गावामध्ये होता, गावातून असा राऊंड मारला, मग आमच्या घरात घुसला. हो, मग मी आता कवाड लावून घरातच राहिलो. पण आता बाकीचे लोक म्हणत का म्हणजे असे तीन वाघ आले बा, तर दोन दोन बाहेर गेले आणि एक तिकडे घुसलाय घरात.
तर जे जखमी जे केला, सहा लोकांना जखमी केला आहे, सात लोकांना जखमी केला आहे, तर एक इथं केला आहे का?
सात, सात. हो, एक इथं गेलं. दोघाला गेलं. फोडले तर तो फटाका फोडल्याबरोबर ते एका माणसावर येऊन पडला.
त्या वाघाच्या वावर किती दिवसापासून आहे नेम- नेमका?
चार पाच दिवस झाले.
तर मग तुम्ही वन विभाग- विभागाला सूचना
केले ना, ते लक्ष
आजही गेलं पण ते तात्काळ आले नाही.
दुर्लक्ष करताय.
अच्छा, शेड्या वगैरे मारले.
हो, का- काल शेरी मारले.
दुर्लक्ष करत आहे.
तरी पण येते आहे तो.
धरून येतात इथं.
येत आहे तो वाघ. आहे.
तर वन विभागाला वारंवार सूचना देऊन सुद्धा वन विभागाने याकडे दुर्लक्ष केलं आहे असं ते अं, मोहाडीतील लोकांच्या
लहान लहान मुलं हे करतात.
वन विभागाचं दुर्लक्ष आहे.
वन विभागाचं दुर्लक्ष आहे त्याच्याकडे.
दुर्लक्ष आहे.
हा,
सात लोक
हमला झाले ना, लोक येते नेले ना दवाखान्यात.
ठीक आहे.
कसे राहावा असे? का जंगलात जाऊन राहावा का आम्ही? गावात येऊन राहावा का राहतात ना जंगलात?
बिबट वाघाला बघितले का तुम्ही?
पाहिलं म्हणून म्हणत आहोत.
हो का? किती वाघ आहेत?
तीन. आम्ही दोन पाहिलो ना, आम्ही दोन पाहिलो, पण तीन म्हणतात लोक.
हो का? झालेला आहे. हा, त्याच्यामध्ये नेमकं कसं काय तुम्ही बघितले आहे का?
ते चार वाघ होते.
हा.
तीन वाघ आपल्या अरे चार वाघ होते, तीन वाघ आपल्या गावामध्ये आहे. ते इकडे आपला भारी
ते जे वाघाने जे सहा लोकांवर हल्ला केला आहे, हा, तर तुम्ही त- घटनास्थळी होत्या का?
हा. हो, त्यावेळेस माझाच मित्र ज्याच्या हल्ल्यामध्ये हे झाला आहे.
हां.
ऋतिक वाघमारे होता, पुन्हा जितू होता आमच्या घराजवळ होता, त्या सगळ्यावर हल्ला केला आहे. आणि इथं कुठंतरी सरकारच्या नीतीवर प्रश्न उपस्थित राहते आहे, कारण ज्या वेळेस तुम्ही अ, एखाद्यानं वाघावर जर हल्ला केला तर पूर्ण टीम त्यांची आर एफ ओची टीम इथे येते.
हां. हं.
पाच चार पाच तास होऊनही त्यांचा शूटर आतापर्यंत आलेला नव्हता आणि आता त्यांचा शूटर आलेला आहे.
नेमकं वाघाचा वावर किती दिवसापासून आहे इथं?
तीन चार दिवस झाले, चार पाच दिवसापासून वाघाचा वावर इथं सुरू आहे.
तर तुम्ही वन विभागाला याची सूचना नाही दिली होती का?
वन विभागाची टीम येऊन जाते, फटाके फोडण्याचं काय होते नुसता फटाके फोडण्याचं काय नव्हतं त्याच्यावर.
तर यावर या, यावर अ, वन विभागाने लक्ष दिले नाही का?
नाही दिले अजूनपर्यंत स्टेप घेतला नाही. त्या गावात म्हणजे वाघाचा वावर सुरू आहे इथं चार पाच दिवसापासून सतत येऊन जाणं चालू आहे, पण अजूनपर्यंत एखादी स्टेप घेतले नाही. आज एकाच वेळेस ज्यावेळेस तीन चार वाघ आले तेव्हा कुठंतरी पूर्ण टीम येताना दिसत आहे. एवढ्या मोठ्या गावाचा हाल असेल तर तुम्ही विचार करू शकता की साधारण जे डोंगरी वगैरे आहे त्यांचा किती बिकट
वाघाचा हल्ला होऊन राहिलेला आहे. या अगोदरही लोकांचं असं म्हणणं आहे का चार पाच दिवसा अगोदर अ, वन विभागाला सूचना दिल्यानंतरही वन विभागाने याकडे दुर्लक्ष केलं आहे आणि तुम्ही गावाचे प्रथम नागरिक आहात, तर अ, तुम्ही याबद्दल का म्हणणार या वाघाबद्दल?
वाघाबद्दल आम्ही त्यांना नेहमीच फॉरेस्टवाल्यांना सांगतच राहतो की गावात वाघ येतात याचा काहीतरी बंदोबस्त करा. फक्त पी आर टी वाले जातात, अ, फटाके फोडतात आणि वापस येतात. रात्रभर गस्त घालतात असे म्हणतात ते, परंतु त्यांच्याकडून ते बंदोबस्त व्हायला पाहिजे. जसं आता गावात, आमच्या गावात तर तेवढा जंगल भाग नाही, तरी पण वाघ येत आहे आणि घरात शिरत आहे. याची काहीतरी उपाययोजना आता फॉरेस्टवाल्यांनी करणं आवश्यक आहे, नाहीतर गावाचा रोष एवढा आहे आज तर खूपच. आज लोक तर म्हणतात की आम्ही वाघाला मारून एवढा रोष होणार नाही जर त्यांनी याच्याकडे लक्ष दिलं. आता पंधरा दिवसाआधी अं, नलेश्वरमध्ये पाच बोकडाला बिबट्याने खाल्लं. अशा घटना होतच आहे गावात. हे किती दिवस होणार आहे? सरकारने आणि फॉरेस्टरवाल्यांनी यावर काहीतरी उपाययोजना करणं आवश्यक आहे, नाहीतर गावात हे असंच होत राहील आणि असेच लोक वाघामुळे घायल होणार. माझी हीच विनंती आहे सरकारला की आणि फॉरेस्टरवाल्यांना की गावात वाघ येणार नाही याचा काहीतरी बंदोबस्त करणं आवश्यक आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यामधील शिवणी वन प- परिक्षेत्र अंतर्गत येत असले असलेल्या मोहाडी या गावामध्ये आज सकाळच्या सुमारास साडेसातच्या सुमारास तीन बिबट वाघ गावामध्ये घुसले होते. त्यापैकी एका बिबट वाघाला पकडण्यामध्ये वन विभागाला यश आले आहे. तर त्यांनी वन विभागाची जी गाडी आहे त्याला अडकवलेली आहे. जोपर्यंत दोन वाघांना जेरबंद करत नाही वन विभागाची गाडी जाऊ देणार नाही, अशी भूमिका गावातील महिला व हे नागरिक करत आहे. कॅमेरामॅन सचिन कमलापूर वारसह मी Aman Qureshi, news twenty four aapki awaz, Chandrapur, Sindewahi.
ग्रामीण भागातल्या पोराची हिट्टी खापडली तर मग
इथून फिरणार
शेतीवाडीचे काम आहे.